नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय सुंदर आणि पारंपरिक विषयावर बोलणार आहोत. देवीचे 16 शृंगार. 16 शृंगार हे शृंगार फक्त दागिने किंवा अलंकार नाहीत, तर देवीची दिव्यता, ऊर्जा आणि कृपेचे प्रतीक आहेत. सुरुवात होते देवीच्या स्नानाने. गंगाजल पंचामृताने स्नान घातले जाते. याचा अर्थ अशुद्धतेचा नाश होऊन शुद्धीकरण होणे. देवीला स्नान घालणे म्हणजे भक्ताच्या मनाचं शुद्धीकरण होणं. देवीला स्वच्छ, नवे, शुभ्र किंवा लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. लाल म्हणजे शक्ती, पिवळा म्हणजे ज्ञान आणि हिरवा म्हणजे समृद्धी. वस्त्र हा सौभाग्य आणि ऐश्वर्याचा आधार मानला जातो. देवीच्या अंगाला चंदन, केशर किंवा उटी लावली जाते. यातून शांती, सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. सुगंध म्हणजे देवतेशी जवळीक साधणारा मार्ग. कुंकू आणि बिंदी हे सौभाग्याचे प्रतीक. कुंकूचा टिळा म्हणजे मंगल कार्याचे चिन्ह, तर कपाळावरची बिंदी म्हणजे तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक, जिथून दैवी शक्ती जागृत राहते. देवीच्या केसांना फुलांनी सजवले जाते. यातून सौंदर्य आणि स्त्री शक्ती प्रकट होते. फुलं म्हणजे निसर्गाची पवित्र अर्पण. देवीला सोन्याचे, मोत्यांचे किंवा फुलांचे हार अर्पण केले जातात. हे ऐश्वर्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. फुलांच्या हाराने देवीप्रती भक्ताचे प्रेम व्यक्त होते. कर्णफुले, झुमके किंवा कुंडले देवीच्या कानात घातले जातात. यातून जागरूकता आणि ऐकण्याची शक्ती प्रकट होते. नथ हा स्त्रीच्या सन्मानाचा आणि मंगलतेचा दागिना आहे. देवीला नथनी घालणे म्हणजे तिच्या गौरवाचा उत्सव साजरा करणे. देवीच्या हातात बांगड्या किंवा कंगण हे शक्ती, सौभाग्य आणि मंगलतेचे प्रतीक आहेत. देवीच्या बोटांना सोन्या चांदीच्या अंगठ्या, यातून संपत्ती, स्थैर्य आणि मंगलतेचा आशीर्वाद मिळतो. कटिबंध किंवा करधनी देवीच्या कटिभागी बांधली जाते. हे रक्षणाचे आणि ऐश्वर्य वाढवण्याचे प्रतीक आहे. देवीच्या पायांना नुपूर घातले की मंगल ध्वनी निर्माण होतो. यातून देवीच्या आगमनाचा आनंद व्यक्त होतो. पायातील अंगठ्या म्हणजे स्त्रीच्या प्रतिष्ठेचे आणि सौभाग्याचे चिन्ह. देवीच्या केशात, गळ्यात आणि पायाजवळ ताज्या फुलांचा शृंगार केला जातो. फुलं म्हणजे पवित्रता, सौंदर्य आणि भक्तिभावाचा संदेश. सिंदूर हा सौभाग्य, समृद्धी आणि दाम्पत्य सुखाचा प्रतीक आहे. देवीच्या कपाळावर लावलेले सिंदूर तिच्या दिव्य तेजाची ओळख आहे. हे शृंगार करताना लक्षात ठेवायच्या काही गोष्टी.
सर्व वस्तू स्वच्छ, सात्विक आणि पवित्र हव्यात. शृंगार करताना देवीचे नामस्मरण करावे. शक्यतो लाल, पिवळा आणि हिरवा रंग वापरावा. तुटलेले किंवा जुने दागिने, फुलं वापरू नयेत. शेवटी देवीची आरती करून प्रसाद अर्पण करावा. मंडळी, हे 16 शृंगार फक्त दागिने नाहीत, तर ते दैवी शक्ती, सौंदर्य आणि भक्तीचे प्रतीक आहेत. आपण जेव्हा देवीला या शृंगारांनी सजवतो, तेव्हा खरं तर आपण स्वतःच्या मनाला, विचारांना आणि जीवनाला पवित्र करतो. नवरात्रीच्या या पवित्र काळात आपणही देवीचा शृंगार प्रेमाने आणि श्रद्धेने करावा, हाच संदेश. जय माता दी.